रिक्षावाल्यांच्या जर समस्या कोणी सोडवत पण नाही, काय नाही. आम्ही रिक्षावालेच आम्ही आपलं चालत राहिले. आता जरी मी सांगितले तर ते काय बरोबर होणार आहेत का? मग आहे तशीच राहणार आहेत. कुठल्याच नेत्याने आतापर्यंत आश्वासन पूर्ण केले ते आता होणार आहेत. मी पत्रकार आहे, मी सामान्य माणूस आहे. हा प्रश्न मी तुम्हाला केला तर तुम्ही काय उत्तर द्याल?
जुनी महानगरपालिका पण सुखसोयी काहीच नाहीये तशा बघायला गेलं तर. सगळ्या लुटून खाल्लेल्या आहेत बस, बाकी काही नाही.
सध्या निवडणुकीचा काळ सुरू आहे. रस्त्यावर अनेक रॅली, मोर्चे, प्रचार आपल्याला पाहायला मिळतात. यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते. ठाणे शहर हे वाढत्या लोकसंख्येचं शहर मानलं जातं. या शहरातली मोठी समस्या म्हणजे वाहतूक कोंडीची समस्या. या वाहतूक कोंडीमुळे रिक्षा चालकांना आणि प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागतो. मग तो घोडबंदर परिसर असू दे किंवा माजिवडा परिसर असू दे, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहायला मिळते. तर याचाच आढावा आज आपण रिक्षा चालकांकडून घेणार आहोत.
आता जरी मी सांगितले तर ते काय बरोबर होणार आहेत का? मग आहे तशीच राहणार आहेत. खड्डे व्हायचे तर होणारच आहेत. मी आता जर बोललो तुम्हाला की बाबा खड्डे होतात म्हणून त्यांनी प- केले खड्डे, तर परत होणार नाहीत का? होणार.
नेत्यांची आश्वासनं दिली जातात, पूर्ण होतात का?
तर कुठल्याच नेत्याने आतापर्यंत आश्वासन पूर्ण केले ते आता होणार आहेत.
ठाणे शहराचं नियोजन एकंदरीत कसं आहे?
ते नेत्यांना जाऊन आता विचारा तुम्ही, त्यांना ते क्लिअर उत्तर सांगतील तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त. हे जर मला प्रश्न विचारता, मी जे तुम्हाला समजा पत्रकार आहे आणि तुम्ही एक सामान्य नागरिक आहे, तुम्हाला जर मी हा प्रश्न विचारला तर तुम्ही काय उत्तर द्याल?
नियोजनाचं तर सांगू शकत नाही,
नाही सांगा ना, तुम्ही काय उत्तर द्याल? मी हा प्रश्न केला तुम्हाला, मी पत्रकार आहे, तुम्ही सामान्य माणूस आहे, हा प्रश्न मी तुम्हाला केला तर तुम्ही काय उत्तर द्याल?
पण सध्या आता मी तुम्हाला प्रश्न विचारते.
तुम्ही तर सांगा ना तुम्हाला, मी एक पत्रकार आहे, तुम्हाला मी सामान्य माणूस
पण कशा काय व्हा, आता तुम्ही रिक्षा चालक आहात, किती वर्ष रिक्षा चालवता इथे?
झाले आता आम्हाला दहा पंधरा वर्ष झाली.
समस्या इथे काय सोडवल्या जातात का तुमच्या नियोजनात?
रिक्षावाल्यांच्या जर समस्या कोणी सोडवत पण नाही, काय नाही. आम्ही रिक्षावालेच आम्ही आपलं चालत राहिले, जसा दिवस येईल तसं काढायचं. काय
महानगरपालिका ही जुनी महानगरपालिका आहे, खूप वर्ष झालेली आहे. मुंबई महानगरपालिका आत्ता झालेली आहे आणि मुंबई महानगरपालिकेत जो फरक आहे तसा महा ठाणा महानगरपालिकेत फरक नाही. गटार व्यवस्थित नाही, त्याच्याशिवाय सुलभ शौचालय इथे आजूबाजूला कुठे भेटत असतील तर दिसणार नाही, समजणार नाही. पण मुंबई ठाणा मुंबई महानगरपालिका जावा, तुम्हाला शंभर मीटरवर अंतरावर लिहिलेलं असणार की इथे तुम्हाला सुलभ शौचालय आहे म्हणून. पण ह्या ठाणा महानगरपालिका कुठे तुम्हाला सुलभ शौचालय व्यवस्थित असली तर ती व्यवस्थित एवढी घाणेरडी असणार की भरपूर भरपूर घाणेरडी असणार असं आहे.
नवी मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगर.
त्याच्याशिवाय गटारा पण इथले एकदम बेफिकीरपणाचं आहे, काय त्याला हे नाही. एवढी वर्ष जुनी महानगरपालिका पण सुखसोयी काहीच नाहीये तशा बघायला गेलं तर.
सगळ्या लुटून खाल्लेले आहेत बस, बाकी काय नाही.
चालवताय?
आता पंधरा वर्ष झाले.
काय समस्या आहेत एकंदरीत तुम्हाला?
ट्रॅफिक म्हणून आम्हाला एक एक दोन दोन तास लागतो.
आणि काय घोडबंदर रोडला वगैरे?
आणि कश घोडबंदरला जास्त असते, की आता हे समय माजीवाड्याला जाम असते आणि नाशिक रोड पण जामच नेहमी असते.
आता निवडणुका वगैरे आलेल्या आहेत, आश्वासनं दिली जातात की रस्त्याची कामं पूर्ण करू, रिक्षा चालकांना काही समस्या येणार नाही, ट्रॅफिक होणार नाही, त्या संदर्भात काय सांगाल?
हो, लेकिन किती काही लोक रोडाचं काम चालू केलं लवकर करत नाही. मेन प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की एक रिक्षा गेले दुसरा पास होत नाही. आणि एवढं लवकर जेवढं लवकर काम होणार तेवढं लोक हे लोक ट्रॅफिक निघत ना. तर तीन हात नाक्याला बघा किती किती जाम असते, त्या लोकांना त्रास होते.
काही समस्या अं, समस्याचं निराकरण कुठेतरी झालं पाहिजे का?
हो.
मला तुम्ही रिक्षा चालवताय, काय समस्या येतात तुम्हाला एकंदरीत या शहरामध्ये?
झाले चार वर्ष. काय नाही.
ट्रॅफिकची वगैरे समस्या घोडबंदर रोडला, माजीवाड्यात
हा तर ट्रॉफिक होते, मेट्रोमुळे तर ट्रॉफिक होणारच.
त्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे?
रस्ते चांगले केले पाहिजे, ट्रॉफिक नाही व्हावा म्हणून.
आणि आश्वासनं दिली जातात नेत्यांकडून की आम्ही तुमच्या समस्या सोडवू, पण कुठेतरी त्या पूर्ण होताना दिसत नाही. काय सांगाल?
ते पण करून करायला पाहिजे, कारण का ट्रॉफिक वगैरे नाही व्हावा म्हणून सुरक्षित ठेवायला पाहिजे सर्वांना.
त्रास होतो आम्हाला, खड्डे बिड्डे असतात, कंबर वगैरे जाम, फटका बिटका लागतो जरा. त्यामुळे त्रास होतो आम्हाला. ट्रॉफिक बहुतेक जामच असते घोडबंदरला आणि शहरात आता ट्रॉफिक जामच वाढलेलं आहे. त्यामुळं
दादा, आता जर पाहायला गेलं तर संघटना पण आहेत बऱ्याच, तर त्या
रिक्षा चालक कसं आहे माहिती आहे का? हा रिक्षा चालकाचं ऍक्च्युली लय दुखीमध्ये कसं माहिती आहे का, प्रत्येक रोडवरती खड्डे बिड्डे सगळं काय असतं. आमच्या कमराला पण फटका लागतो ट्रॅफिकमुळे. आम्हाला पण इकडे दोन शब्द ऐकायला लागतात. बाकीचे लोक पण आम्हाला ओरडतात, हे आगेले पिछेले असं आहे. त्यामुळे जरा ट्रॅफिक जरा व्यवस्था झाली पाहिजे ट्रॅफिक.
मग तुम्हाला त्या संदर्भात तुम्ही कोणाला कधी पत्रव्यवहार, कोणत्या आमदारांकडे किंवा रिक्षा नगरसेवकांकडे?
नाही ना, असं काय नाही. जे आता फिरतात त्यांना समजलं पाहिजे ना, बाबा हे खड्डे आहेत, हे रस्ते आहेत, असे आहेत, तसे आहेत. हे काय समजलं पाहिजे.